मी सरांच्या विषयी 2च मिनिटात माहिती सांगणार आहे. हे सर बाळकृष्ण सर जे आहेत ना, ते हे सर मला खूप नशिबाने मिळाले. म्हणजे मी अपक्ष उमेदवार म्हणून उभी राहिले होते 2009मध्ये, लढवली, पण माझं डिपॉझिट वगैरे काही जप्त नाही झालं. छान मला 6000 मतं वोटिंग झालं, पायी चालून केलं, पण मला माघार नव्हती घ्यायची, कारण आपण उभा जेव्हा राहतो इलेक्शनला तेव्हा आपण भरला फॉर्म, तिकीट मिळालं ठीक आहे, नाही मिळालं तर अपक्ष जर भरला तर ती लढवली पाहिजे. कारण ही इलेक्शन आपण कोणाच्या जीवावर, जनतेच्या जीवावर राहतो आणि जनतेच्या विकासासाठी राहतो. सरांनी सांगितलं ते बरोबर आहे, गरीबाला कुणी तिकीट देत नाही. मी आज 40 वर्ष झालं काँग्रेसचं काम करते. मी बचत गटाची मी अध्यक्ष आहे पुणे शहराची. की हे बचत गट महिला, माझा छंद म्हणजे काय आहे सरांसारखा की मुलींनी शिक्षण खूप करावं. झोपडपट्टीतल्या मुलींची लग्न करतात लहान वयात, लग्न नाही करू, त्या मुलींनी शिक्षण घ्यावं म्हणूनसाठी बचत गटातून पुणे मनपाला आमचं नागरवस्ती जोडलेले ते 300 रुपयात मी 3 महिने धर्मादाय कोर्टामध्ये जायचे आणि ते आमचं रजिस्टर आणलं. पण सरांनी सांगितल्यासारखं आपल्या गरिबाला कोणी हे करत नाही, मान देत नाही. पण आज मी माझे पेन्शनर संजय गांधीचे 50,000 पुणे शहरातून आहे. मी खूप गरीब आहे, मी 10 बाय 10च्या झोपडीत राहते. सर म्हटले आपण तिथं कार्यक्रम घेऊ. म्हटलं सर खाली आहे जागा छोटी, पण मी वर सुनबाईला क्लास काढून दिला की झोपडपट्टीतल्या मुलांना तुला पेट्रोलचं हवं तर मी देते खर्च, त्यांच्याकडून 200-300 मिळाले तरी लय बाद झाले. कारण ह्या मुलांनी शिकून घडून पुढं जावं. आजकाल आपण बघतो लहान लहान मुलं भाईगिरी करतात, वाईट व्यसनाला, हे नको आहे. सर मी ना माझ्या कुटुंबापेक्षा मी जास्त प्रेम ना माझ्या समाजावर करते. कुठला समाज? तर झोपडपट्टीतला समाज, मध्यमवर्गीय समाज. माझे 50,000 पेन्शन आंधळे, पांगळे, मुकबधीर, बहिरे, ज्यांचं लग्न नाही झालं, ज्या मुलींनी लग्न केलं नाही, ज्या मुलीचं लग्न झालं पण तिला नवरा सांभाळत नाही, दोघंच नवरा बायको आहेत पण त्यांना मुलबाळ नाहीये, 60 वर्षाच्या 65च्या पुढं त्यांना पेन्शन. हे इंदिरा गांधींनी चालू केलेल्या ह्या सरकारने हे नुसता रेगुट्या ओढतोय. हा हरामखोर आहे ना, हा बिहारी, याला हाकलून लावले पाहिजे. पण आपल्याला मारणारे आपलेच महाराष्ट्रीयन आहेत हो, आपल्याला दुसरं कुणी मारत नाही, आपला देश दुसरीकडे कुणी चालवलं नाही.